नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज मी बनवणार आहे बंगाली चिकन आणि उकडा चावल. तर ही रेसिपी माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी मला शिकवलेली आहे आणि मुलंही तेच तेच प्रकार खाऊन कंटाळतात. म्हटलं चला काहीतरी नवीन ट्राय करूया. तर ही रेसिपी खूप छान आहे, खूप छान झालं होतं चिकन. तर इथे मी एक किलो चिकन घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं, त्यावर मीठ टाकून घेतलं, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि मीठ आणि हळद व्यवस्थित लावून हे साधारण अर्धा ते एक तास मॅरिनेशन करायचं आहे. मी इथे अर्धा तास मॅरिनेशन करून घेणार आहे. तर झाकण ठेवून हे साईडला ठेवूया. तर इथे आठ नऊ बटाटे घेतले, त्याची साल काढून त्याला हळद लावून घेतलेली आहे. मोठे बटाटे असले तर त्याचे दोन भाग करायचे, तर इथे मध्यम बटाटे होते. त्यानंतर मी इथे पंचवीस ते तीस लसण पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या आणि दोन इंच आलं हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं, याची छान पेस्ट केली. मोठे सहा कांदे घेतले, ते लांब लांब पातळ असे कापून घेतलेले आहे. दोन लाल पिकलेले टमाटेही बारीक कापून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, एक दालचिनीचा तुकडा, चार पाच लवंग, दोन तेजपान घेतलेले आहे. आणि गॅसवर पातेलं ठेवायचं, त्यामध्ये सहा ते सात पळी तेल टाकायचं आणि बटाटे छान आपल्याला तळून घ्यायचे आहे, हलका सोनेरी रंग येईपर्यंत, साधारण म्हणजे पन्नास टक्के आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर छान असे तळून घ्यायचे. इथे तुम्ही मोठे बटाटे घेऊ शकता किंवा जास्त कमी पण करू शकतात किंवा नाही टाकले तरीही चालतं. त्यानंतर तेलामध्ये आपण जिरं, तेजपान, दालचिनी, लवंग टाकून घ्यायची. दोन हिरवे वेलदोडे पण असतील तर टाकायचे नक्कीच. त्यानंतर कांदे टाकून घ्यायचे आणि कांदे छान आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे. तर मस्त हे कांदे कंटिन्यू परतत राहायचे आपल्याला. तर इथे मी कंटिन्यू परतत आहे. कांद्याचा रंग आता छान असा हलका सोनेरी झालेला आहे. यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून घेऊया आणि ती छान मिक्स करून परतून घ्यायची. इथे गॅसची फ्लेम मी आता मध्यमच ठेवलेली आहे आणि कंटिन्यू परतत राहायचं आहे. एक दोन मिनटं परतून झालं की यामध्ये आपण बारीक कापलेले टोमॅटो टाकून घ्यायचे. तर इथे हे दोन मोठे टोमॅटो होते जे मी बारीक कापून टाकून घेतले आणि आता टोमॅटो चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर एक दोन तीन मिनटात छान शिजतो तो. तर टोमॅटो शिजला की यानंतर आपल्याला यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घ्यायचं आहे. तर इथे हे एक किलो चिकन आहे, आपण टाकून घ्यायचं आणि कंटिन्यू आपल्याला पाच सात मिनटं हे मध्यम आचेवर परतायचं आहे, चिकनचा रंग बदलेपर्यंत. तर इथे मस्त कंटिन्यू मी परतत राहते. हे आपण कुकरमध्येही करू शकतो. तर आता हे छान परतून झालेलं आहे, रंग बदललेला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकत आहे, चार चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे आणि दोन चमचे काळा मसाला टाकत आहे.
तर इथे तुम्ही घरगुती कुठलाही मसाला वापरू शकतात. त्यानंतर इथे मी चार चमचे धना पावडर टाकत आहे आणि आता यामध्ये मी जिरा पावडर टाकणार आहे. तर पाव चमचा किंवा अर्धा चमचा टाकू शकतो. आणि आता हे मसाले टाकून झाले की चिकन आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान एकजीव झाले की याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. पाच मिनटानंतर हे चिकन आपल्याला पुन्हा खालीवर करून परतून घ्यायचं आहे. चिकनला छान रंग येत आहे. तुम्ही मसाले तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून टाकू शकतात. चिकन परतलं की झाकण ठेवून आपल्याला दहा मिनटं हे शिजून घ्यायचं आहे. दहा मिनटानंतर पुन्हा आपल्याला हे चिकन खालीवर करून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खाली लागायला नको. आता आपण यामध्ये तळलेले बटाटे टाकून घ्यायचे आहे. तर इथे हे मध्यम आकाराचे बटाटे होते, त्यामुळे मी हे आठ नऊ घेतलेले आहे. मोठे असतील तर तुम्ही चार ते पाच घ्यायचे आणि त्याचे दोन काप करायचे. बटाटे टाकून परतून घेतलं, झाकण ठेवून पुन्हा दहा मिनटं शिजून घेतलं आणि पुन्हा हे आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. तर इथे आता चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर साधारण दीड ग्लास मी पाणी टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, जास्त रस्सा हवा असेल त्याप्रमाणे किंवा सुक्कं हवं असेल तर तसंही. त्यानंतर इथे बारीक कापलेली कोथिंबीर, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकत आहे, कारण मॅरिनेशनच्या वेळी मी टाकलेलं आहे. तर इथे मसाला जितका वाढला, ग्रेव्ही वाढली त्याप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. पुन्हा एक पंधरा मिनटं मी झाकण लावून ठेवणार आहे. त्याच्यानंतर बघा चिकन मस्त शिजलेलं आहे. यामध्ये मी दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि एक पाच मिनटं आपण पुन्हा झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं. हे कंटिन्यू असंच बघावं लागतं, खालीवर करावं लागतं. आता पाच मिनटानंतर बघूया आपण, मस्त झालेलं आहे. आता आपण झाकण न ठेवता हे पाच दहा मिनटं शिजून घ्यायचं. तर बघा चिकन शिजलेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवायचं नाही, जेणेकरून याला छान तेलाचा तवंग येतो. आणि याच्यावर आपण थोडंसं चिकन मसाला टाकायचा, एक चमचा भरून, बारीक कापलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करूया. आपलं हे गरमागरम बंगाली चिकन तयार झालेलं आहे. साधारण आपल्याला पन्नास मिनटं लागलेले आहे चिकन शिजण्यासाठी. कुकरमध्ये केलं तर एका शिट्टीत हे शिजतं. तर इथे गरमागरम आपलं बंगाली चिकन आणि उकडा चावल तयार आहे. खूप छान झालेलं होतं हे चिकन, म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा माझ्या चॅनलला. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय.